शेतकऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय. जिगाव प्रकल्पासाठी 2399 कोटी मंजूर. जिगाव सिंचन प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याची ठाम मागणी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी विधानसभेच्या माध्यमातून सातत्याने केली होती. या मागणीची गंभीर दखल घेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिगाव सिंचन प्रकल्पासाठी सन 2025 ते 2026 या आर्थिक वर्षात तब्बल 2399 कोटींचा निधी मंजूर केल्याची माहिती दिली आहे. एकट्या जिगाव सिंचन प्रकल्पासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाल्याने रखडलेल्या व प्रगतीपथावरील कामांना आता मोठी चालना मिळणार असून प्रकल्प पूर्णत्वाच्या दिशेने वेगाने वाटचाल करणार आहे. या प्रकल्पाचा थेट आणि दीर्घकालीन लाभ हजारो शेतकरी कुटुंबांना होणार आहे. या सिंचन सुविधेमुळे शेती उत्पादनात वाढ, पीक पद्धतीत बदल, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढणे तसेच ग्रामीण भागाच्या आर्थिक विकासाला चालना मिळणार आहे. त्यामुळे जिगाव सिंचन प्रकल्प हा केवळ पाणी पुरवठ्यापुरता मर्यादित न राहता शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडवणारा, समृद्धीचा आणि विकासाचा मार्ग प्रशस्त करणारा ऐतिहासिक प्रकल्प ठरणार असल्याचे मत व्यक्त केले जात आहे. या निधी मंजुरीबद्दल शेतकरी वर्गात समाधान आणि आनंदाचे वातावरण असून आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या पाठपुराव्यामुळेच हा महत्त्वाचा टप्पा गाठता आल्याची भावना नागरिकांकडून व्यक्त होत आहे. Yuva Kranti News, Shegaon.
जिगावमध्ये पण आम्ही मागणी करतोय, निश्चितपणे माझा आग्रहच राहणार आहे की जिगाव प्रकल्पाला लवकरात लवकर आपल्याला पुन्हा 2 वर्षात पहिल्या टप्प्याचं पाणी अडवण्याचं आहे. 1 लाख हेक्टरला आमच्या भागामध्ये पाणी मिळणार आहे, त्याचे टेंडर सुद्धा आहे, पण पैसा लवकरात लवकर मिळावा त्यासाठी आमचा आग्रह राहणार.
बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे. 1.52 लाख हेक्टर सिंचन क्षमता आमचे संजय कुटेजी आणि संचेतीजी याचा सारखा त्या ठिकाणी पाठपुरावा करत असतात आणि म्हणून मला सांगताना आनंद वाटतो की आमच्या टप्प्यात हा प्रकल्प आला आहे असं लक्षात आलं. केंद्र सरकारने पैसे दिले, आपण लगेच वर्षभरात तो कंप्लीट करू शकतो आणि म्हणून आपण यावर्षी त्याला 2399 कोटी रुपये दिले आहेत एका प्रकल्पाला. त्यामुळे आता याचं काम आपण हे पूर्ण करू आणि या एका प्रकल्पामुळे बुलढाणा जिल्हा अनुशेषातनं अधिशेषात जाणार आहे आणि विदर्भाचाही अनुशेष हा दूर होणार आहे.